कोकणातल्या गर्द रानात तिन्ही सांजेला कधी वाट चुकलाय, जिथे प्रत्येक वळणावर एक नवीन भीती आणि एक नवीन आशा असते. अशाच वेळी तुमची भेट दोन शक्तींशी होऊ शकते, जी एक तुम्हाला चकवा देते. नमस्कार मंडळी, Ekta Jiv Sadashiv प्रस्तुत रहस्यमय कोकण या मालिकेमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत कोकणातल्या अशा दोन शक्त्या, ज्या एक चांगली आहे तर एक वाईट. एक शक्ती जी तुम्हाला मोहात पाडेल, ओळखीचे रस्ते अनोळखी भासवेल, तासनतास एकाच जागी फिरवत ठेवेल, हा असतो चकवा. आणि दुसरी शक्ती म्हणजे गावच्या वेशीवरचा आपला राखणदार. तो चकवा नाही तर आधार देतो. तो वाट चुकलेल्यांना घर दाखवतो, संकटात सापडल्यास रक्षण करतो. तो पालक आहे, रक्षण करता. म्हणूनच लक्षात ठेवा, कोकणाच्या वाटेवर चकवा देणारे भेटतील, पण त्यावर मात करून वाट दाखवणारा आपला राखणदार तिथेच उभा असतो. अशाच गूढ रहस्य जाणून घेण्यासाठी पाहत राहा Ekta Jiv Sadashiv प्रस्तुत रहस्यमय कोकण.